नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता आम्ही लवकरच करणार आहोत, असे Devendra Fadnavis म्हणाले. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार मुख्यमंत्री Devendra Fadnavis. राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता आम्ही लवकरच करणार आहोत. त्याकरिता एका समितीचे गठन करण्यात आले आहे. मात्र या पुढील काळात शेतकरी कर्जबाजारीच होणार नाही, याकरिता शेती क्षेत्रातील संसाधनाच्या बळकटीकरणावर राज्य सरकारने भर दिला असून त्याकरिता मोठ्या निधीची तरतूद प्रस्तावित केली आहे, असे मत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केले. येथील मत्स्यविज्ञान महाविद्यालयाचे भूमिपूजन रविवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी श्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे, कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील, मत्स्य व्यवसाय सचिव रामासामी, मोर्शीचे आमदार उमेश यावलकर, प्रताप अडसड, प्रवीण तायडे, राजेश वानखडे, केवलराम काळे, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, सौम्या शर्मा यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, असे बावनकुळे यांनी सुद्धा ठणकावून सांगितले. राज्यातील बड्या शेतकऱ्यांची त्यांच्या शेतात मोठमोठे फार्म हाऊस उभारले आहेत. त्याकरिता अधिक कर्जाची उचल त्यांच्याद्वारे करण्यात आली. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळू नये, तो केवळ गरजू शेतकऱ्यांनाच मिळावा याकरता शासन प्रयत्नशील आहे. त्यातूनच कर्जमाफीसाठी समितीचे गठन करण्यात आले आहे. ही समिती निश्चितच गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळवून देईल, असा विश्वास महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी व्यक्त केला. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.